सोलापूर जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती विभागाच्या वतीनं मोहोळ येथील शासकीय रुग्णालयातील रुग्णांना फलाहार आणि अन्नदान करण्यात आलं.
भारतरत्न स्वर्गीय राजीव गांधी आणि कालकथित गौरवबाबा खरात यांच्या जयंतीनिमित्त गरजू विद्यार्थी, मूकबधीर, मतिमंद विद्यार्थ्यांना आणि मोहोळ येथील शासकीय रुग्णालयातील रुग्णांना फलाहार, अन्नदान, शालेय साहित्य तसंच रोजच्या जीवनावश्यक वस्तूंचं वाटप सोलापूर जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मयूर खरात यांच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी मोहोळ पंचायत समितीचे माजी सभापती, ज्येष्ठ नेते बाबासाहेब क्षीरसागर, राजेश पवार, अशोक देशमुख, आरिफ पठाण, लक्ष्मण भालेराव, राजेंद्र सर्जे, हर्षदीप गायकवाड, निलेश जरग, विशाल क्षीरसागर, विक्रम तीर्थे, संतोष शिंदे, अतुल मोरे, महादेव शिंदे, ॲडव्होकेट आकाश बंगाळे, ॲडव्होकेट सुमित भंडारे, ॲडव्होकेट प्रमोद जानराव, ॲडव्होकेट दादा पवार, अतुल कांबळे, नितीन होळेकर, अजिंक्य गायकवाड, आनंद खरात, नागनाथ खरात, तानाजी सोनवले, समाधान सोनवले, अतिन उघडे, सुमित जाधव, बाळासाहेब कांबळे, अक्षय मोरे, सोनू हाडमोडे, महेश चलवादी, हनुमंत सरवदे, प्रयास गायकवाड, आसिफ शेख, राजूभाई आदींची उपस्थिती होती.